नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, नागपूर हे भाव मिळतील. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. स्क्रीनवर दावलेले आहेत हे एक क्विंटलचे भाव आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. आवक झाली ती दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर होता दहा रुपये, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. पुणे मांजरीमध्ये पाचशे ब्याऐंशी क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर चौदा आणि जास्तीत जास्त अठरा रुपये प्रति किलो. प्रत्येक बाजार समितीमध्ये दोन चार रुपयांनी सुधारणा टोमॅटोमध्ये आजसुद्धा झालेली आहे. टोमॅटोचे भाव सुधारायला लागलेले आहेत, हे आपण लक्षात घ्यावे. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी नऊ रुपये, जास्तीत जास्त चौदा रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. आवक आहे दोनशे चौदा क्विंटलची, कमीत कमी पाच रुपये आणि जास्तीत जास्त दहा रुपये प्रति किलो. पाटणची आवक आहे नऊ क्विंटलची, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. संगमनेरमध्ये बघितलं तर आज पाच हजार सहाशे ऐंशी क्विंटलची आवक आहे. आवक चांगली असताना भावसुद्धा चांगला मिळालेला आहे. कमीत कमी भाव होता पाच रुपये, जास्तीत जास्त साडेसतरा रुपये प्रति किलो. महागडल्या दोन तीन दिवसामध्ये संगमनेरमध्ये फक्त सहा ते सात रुपयेच भाव होत आहे. संगमनेरमध्ये दहा रुपये प्रति किलो मागे वाढ झालेली आहे. टोमॅटोचे दर दहा ते पंधरा दिवसात पन्नास रुपये किलोपर्यंत जातील अशी शक्यता आहे. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आहे तीनशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर दहा रुपये, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक आहे नव्वद क्विंटलची, कमीत कमी सात रुपये, जास्तीत जास्त दहा रुपये प्रति किलो. पलूसमध्ये वीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी बारा, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. राहतामध्ये एकोणचाळीस क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर होता पाच आणि जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. कल्याणमध्ये तीन क्विंटलची आवक दावत आहे, कमीत कमी आठ, जास्तीत जास्त बारा. काळमेश्वरमध्ये एकवीस क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. अमरावतीमध्ये एकशे अडतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी बारा, जास्तीत जास्त चौदा रुपये प्रति किलो. पुण्यामध्ये पुणे बाजार समितीमध्ये सोळाशे पंच्याण्णव क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी सात रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. पुणे पिंपरीमध्ये सोळा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सात रुपये, जास्तीत जास्त तेरा रुपये प्रति किलो. पुणे मोशीमध्ये आवक झाली होती तीनशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर होता सहा रुपये, जास्तीत जास्त आठ रुपये. नागपूरमध्ये म्हणलं तर आज पाचशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. कामठीमध्ये सव्वीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंधरा रुपये, जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलोपर्यंत दर हिंग कामठीमध्ये गेलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे हिंगणा. आवक आहे पासष्ट क्विंटलची कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोच. पनवेलमध्ये सातशे नव्वद क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर चौदा आणि जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति किलो. मुंबईमध्ये एकोणीसशे अठ्ठावीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त बारा रुपये. इस्लामपूरमध्ये एकशे बारा क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी आठ, जास्तीत जास्त बारा रुपये प्रति किलो. सोलापूरमध्ये दोनशे साठ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीन रुपये होता आणि सोलापूरमध्ये सुद्धा आज एकवीस रुपये प्रति किलो हायेस्ट दर झालेला आहे. कालच्या तुलनेत म्हटलं तर सोळा रुपये रेट होता सोलापूरमध्ये, आज हे पाच रुपयांनी सुधारणा आहे. जळगावमध्ये नव्वद क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी सात रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. नागपूरमध्ये दावत आहे तीनशे क्विंटलची परत आवक, कमीत कमी बारा, जास्तीत जास्त सतरा रुपये प्रति किलो. कराडमध्ये सहासष्ट क्विंटल आवक झाली ती कमीत कमी पाच रुपये, जास्तीत जास्त बारा रुपये. भुसावळमध्ये आपले सत्तावीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी वीस रुपये आणि जास्तीत जास्त तीस रुपये रेट भुसावळमध्ये आहे. कालच्या तुलनेत म्हणलं तर आज पाच रुपयांनी भुसावळमध्ये सुद्धा टोमॅटोच्या दरात सुधारणा आहे. आपले रोजच्या रोज टोमॅटोचे मा महाराष्ट्रातले बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.